कॅगच्या अहवालामध्ये MIDCच्या भोंगळ कारभारावर कडक ताशेरे ओढण्यात आलेत. 2014 ते 2021चा कॅगचा अहवाल विधानसभेमध्ये सादर करण्यात आलाय. अवैध भूखंड वाटप आणि अवास्तव ठराविक लोकांना सवलती दिल्यामुळे महामंडळाचं नुकसान झाल्याचा ठपका कॅगच्या अहवालामध्ये ठेवण्यात आलाय. कॅगच्या अहवालामध्ये आणखीन काय काय महत्त्वाच्या बाबी या संदर्भात नमूद करण्यात आल्यात, आपले प्रतिनिधी राजू सोनावणे यांच्याकडून जाणून घेऊयात. राजू.
कविता, पाहतो आपण कॅगचा अहवाल तो विधानसभेमध्ये करलेला. कॅगच्या अहवाल कुठेतरी जो काय प्रकार आहे याच्यावरती ठपका ठेवताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर कॅगच्या अहवालामध्ये 2014 ते 2021चा जो आहे तो अभ्यास करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अवैध भूखंड वाटप आणि अवास्तव काही ठराविक लोकांना सवलती दिल्याने महामंडळाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचा जो हा ठपका जो आहे तो कॅगने ठेवला आपल्याला पाहायला मध्ये आपण आहे की MIDCच्या भूखंड आणि प्रशासनाची मनमानी कॅगच्या अहवालामध्ये जे आहे.
राजू, आपला आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीये, पण कॅगनं दिलेल्या अहवालामध्ये जे ताशेरे ओढण्यात आलेले आहेत त्यामुळे MIDCच्या एकूण कारभारावर प्रश्नचिन्ह नक्की निर्माण झाले. धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.